नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला नमो शेतकरी योजनेची नवीन नियमावली हे सांगणार आहे व शेतकरी कोणते शेतकरी अपात्र आहेत हे पण सांगणार आहे. काही 6 नियम लावले आहेत हे सांगणार आहे व्हिडिओ. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची 2025ची नवीन नियमावली जाहीर झाली आहे. आता फक्त याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. आता टोटल 6 प्रकारचे शेतकरी या योजनेमधून आता अपात्र होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 6 नवीन नियम आता लावण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता घेत असाल तर तुमच्यासाठी आता महत्त्वाची बातमी असणार आहे. 2025 हे नवीन वर्ष सुरू होताच राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेची नवीन नियमावली आता जाहीर केली आहे. यामधून आता अनेक शेतकरी अपात्र होणार आहे. बघा मित्रांनो, कोणकोणते आता 6 नवीन नियम लागू झाले आहेत. तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता घेत असाल तर कोणते 6 नियम लागू केले आहेत आणि यामधून तुम्ही पात्र असणार का अपात्र होणार, नक्की बघा. 6 नवीन नियम आता सरकारच्या वतीने जाहीर केले आहेत. तर आता या 6 नियमामध्ये जर तुम्ही बसला तरच तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. जर करता तुम्ही या नियमाच्या अटीमधून जर बाहेर पडला तर तुम्हाला इथून पुढे कधीही नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. कालच नवीन नियमावली जाहीर केली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे. त्यामुळे कोणकोणते 6 प्रकारचे शेतकरी नमो शेतकरी योजनेतून आत्ता अपात्र होणार आहे ते नक्की बघा. यामध्ये आता 6 प्रकारचे वेगवेगळे नवीन नियम लावण्यात आले आहे. तेच नियम तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. आता या 6 नियमामध्ये 4 नियम एकदम कडक असणार आहे आणि उरलेले 4 नियम तुम्हाला दिलासा देणारे असणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. आज राज्य सरकारच्या माध्यमातून जे तुम्हाला 2004 महिन्यातून एकदा मिळते तर ते आता अनेक शेतकऱ्यांना मिळणार नाही. यामधून आता लाखो शेतकरी अपात्र होणार आहे. त्यामुळे या अपात्र यादीत तुमचा नंबर लागतो की काय या भीतीमुळे अनेक शेतकरी आता चिंतेमध्ये आहेत. कोणकोणते ते शेतकरी यामध्ये अपात्र होणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता तुम्हाला आता मिळवण्यासाठी थोडेच दिवस बाकी राहिले आहेत. त्याआधीच हे सर्व 6 नियम आता तुम्हाला लावले गेले आहेत. या नवीन लावलेल्या नियमानुसार आता तुम्हाला 6वा हप्ता मिळणार की नाही हे ठरणार आहे. जे जे शेतकरी या नियमानुसार पात्रतेमध्ये आता बसणार नाही त्यांना 6वा हप्ता इथून पुढे कधीच मिळणार नाही. त्यामुळे कोणते नवीन नियम आता 2025 पासून लागू केले आहेत नक्की बघा.
नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आता राज्य सरकारच्या माध्यमातून आली आहे. बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत पोर्टलवरून ही माहिती आता तुम्हाला मी सांगत आहे. आता तुम्हाला 6 नवीन नियम लावले गेले आहेत. ते 6 नियम तुम्हाला मी व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. जे जे शेतकरी या 6 नियमांचे पालन करणार नाहीत त्यांना इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही असे स्पष्टपणे सरकारच्या वतीने जाहीरपणे सांगण्यात आले आहे. मग मागच्या वेळी नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकाने एक अर्ज भरून जवळजवळ 20 शेतकऱ्यांचे एकट्यानेच पैसे घेतले होते. त्यामुळे सरकारला फसवणूक अनेक शेतकऱ्यांचे पैसे फ्रॉड करून घेत असल्याचं सरकारला उघडीस आल्याने राज्य सरकारला मार्फत आता 6 नवीन नियम शेतकऱ्यांसाठी लावले गेले आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे 6 नियम कोणते आहे नक्की बघा. आता तुम्ही अपात्र होणार का पात्र यादीमध्ये असणार हे तुम्हाला आता इथे कळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये सर्वात मोठा बदल आता 2025मध्ये झाला आहे. तो पहिला बदल म्हणजे आता तुमच्या कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या नमो शेतकरी योजनेचा आता लाभ घेता येणार आहे. हा पहिला काय होतं, ही एका घरातील 2, 3, 4 असे किती पण म्हणजे वडील त्यांचे 2 मुले आणि कोणीही त्यांचे वडील म्हणजे टोटल 4 जण घरातील असतील तर नमो शेतकरी योजनेचा लाभ घेता येत होतं. म्हणजेच त्यांच्याकडे प्रत्येकाच्या नावावर थोडी थोडी जमीन होती, प्रत्येकजण याचा लाभ घेत होतं. परंतु सरकारने आता नियम बदलला आहे. बदललेल्या पहिल्या नियमानुसार आता तुम्हाला घरातील तुमच्या टोटल कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा आता लाभ मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजेच एका कुटुंबातील आता तुम्हाला फक्त आणि फक्त एकालाच लाभ घेता येणार आहे. यासाठी तुम्हाला आता रेशन कार्ड eKYC केलेली द्यावी लागणार आहे. रेशन कार्ड KYC केलेली जर तुम्ही दिलं तर ते सरकारला समजणार आहे की आता तुमच्या घरामध्ये किती लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. जर करता एक सोडून जास्तीत जास्त जर तुम्ही लाभ घेत असाल तर टोटल सगळ्यांचाच अर्ज रिजेक्ट करून कोणालाच हा लाभ देता येणार नाही असं स्पष्टपणे या नियमामध्ये सांगितले. त्यामुळे आता तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये टोटल फक्त एकालाच आता नमो शेतकरी योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता पुढील 5 नियम अत्यंत महत्त्वाचे आहे, सर्वांनी लक्षपूर्वक बघा. पुढील 5 नियम पाहिल्याशिवाय व्हिडिओ बघू नका.
व्हिडिओ बंद करू नका. शेतकरी मित्रांनो, यामधील नियम जर तुम्ही नाही पाळले किंवा नाही बघितले तर तुम्हाला येणाऱ्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, कारण हे नियम आता शेतकऱ्यांसाठी लावले आहेत. मग बघा, आता कोणकोणते शेतकरी या नियमामधून अपात्र होणार आहेत याची सुद्धा यादी मी पुढे सांगणार आहे. तुम्हाला कोणकोणते शेतकरी अपात्र होणार आहेत त्याची यादीसुद्धा आलेली आहे, तीसुद्धा मी सविस्तरपणे तुम्हाला इथून वाचून दाखवणार आहे, लक्ष देऊन बघा. आता झाला पहिला नियम, त्यानंतर दुसरा नियम बघा. सर्व शेतकऱ्यांचे लक्ष देऊन बघा. आता नमो शेतकरी योजनेतील 2025मध्ये बदललेल्या नियमानुसार आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरी आहे किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये सरकारी पेन्शन घेत आहे, सरकारी नोकरीमध्ये ज्याचा मुलगा असेल, अशा शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेतून वगळण्यात येणार आहे. पहिलं काय होतं की अनेक शेतकरी असे पण होते की त्यांचा मुलगा सरकारी नोकरदार होता, आर्मीमध्ये त्यांचे वडील होते, तर यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत होता. परंतु आता या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता झालेले टोटल 2 नियम, अजून टोटल असे 4 नियम बाकी आहे. सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. शेवटचा जो नियम आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, जो सर्व शेतकऱ्यांनी पाळायचा आहे. तुम्ही जर नाही पाळलं तर तुम्हाला येणारा हप्ता मिळणार नाही, असं स्पष्टपणे आता शासनाकडून सांगितले. आता तिसरा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तुमच्या घरामध्ये जर एखादी 4 व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथून पुढे मिळणार नाही. जर तुमच्या घरामध्ये भाड्याची चारचाकी असेल, म्हणजे चारचाकी जर भाड्याची असेल तरी असेल, तसेच ट्रॅक्टर जर असेल तर ते चालू जाणार नाही. परंतु इथून पुढे जर वैयक्तिकरित्या तुम्ही तुमच्या एन्जॉयसाठी, तुमच्या मजेसाठी जर चारचाकी गाडी घेतली असेल तर तुम्हाला आता इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, असे स्पष्टपणे नवीन नियमामध्ये सरकारच्या वतीने सांगितलं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये 4 व्हीलर जसे जर असेल, ट्रॅक्टर आणि भाड्याची 4 व्हीलर सोडून तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेता येणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. हे झाले 3 नियम. त्यानंतर चौथा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केशरी यापैकी कोणतेही रेशन कार्ड जर नसेल, बघा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड यापैकी कोणतेही एक जर रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला सुद्धा इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ दिला जाणार नाही. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड यासाठी की जे जे गोरगरीब कुटुंब असतील त्यांना पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड दिले जाते. तर सरकारने याबद्दल असा मोठा निर्णय घेतला आहे की तुमच्या घरामध्ये जर पिवळे किंवा केशरी यापैकी कोणतीही एक कार्ड असेल तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. त्यानंतर बघा, पाचवा नियम सांगते. त्याआधी शेतकरी मित्रांनो बघा, पुढील सहावा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला पाळायचा लागणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पाचवा नियम बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी जमीन 5 एकरपेक्षा जास्त आहे तर त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. मागच्या वेळी अनेक शेतकऱ्यांचे बघा, 5 एकरपेक्षा जास्त जमीन असणाऱ्या शेतकरी पण लाभ घेत होते, म्हणजे जे श्रीमंत शेतकरी होते. नमो शेतकरी योजनेचे जे काही योजना आहे ही गोरगरिबांनी गरजू शेतकऱ्यांसाठी काढली आहे. जर करता तुमची जमीन 5 एकरपेक्षा जास्त असेल तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या नावावर जर करता 5 एकरपेक्षा जास्त जमीन सरकारला दिसून आली, आढळली तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ कधीही मिळणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा. त्यासाठी आता तुम्हाला नमो सहावा हप्ता येण्यासाठी तुमचा उत्पन्नाचा दाखला देणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. या उत्पन्नाच्या दाखल्यावरून सरकारला समजून येईल की आता तुमची जमीन जी आहे ती तर 5 एकरपेक्षा आहे का त्यापेक्षा जास्त आहे, ते सरकारला आता समजणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचं जे काय असेल ते तुमचं जमीन चेक करून तुमच्या नावावर जमीन किती आहे तर त्याबद्दल तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देण्याची आता गरज आहे. त्यानंतर मित्रांनो, सहावा नियम अतिशय आहे, तो महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्यांचं आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक केलं नाही त्यांना हा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, तुमच्या बँकेचे खातेही बघा, State Bank of India, Bank of India, post office, Maharashtra bank अशा गव्हर्नमेंट बँकेमध्ये तुमचे खाते काढून घ्या. त्यामुळे तुमचा हप्ता लवकरात लवकर जमा होतो आणि तुमच्या बँकेच्या खात्यात लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या, असंच सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.